Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. घ्या रामाचं नाव आणि जावा पोतडी गुंडाळून वनवासाला, असा व्हॉट्सअप ग्रुपवरती मेसेज टाकून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्यात आल्यात. सदरील घटना राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी येथे 24 मे रोजी घडली आहे. या घटनेमुळे तांदुळवाडी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी येथील नागरिकांचा सुविचार नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये अनेक जाती धर्माची लोकं आहेत. 24 मे रोजी रात्री 9:45च्या दरम्यान सुविचार या ग्रुपवरती आरोपीनं एका बातमीच्या व्हिडिओखाली अखेर डाव साधलाच, केंद्रापाठोपाठ आता महाराष्ट्रातही खाजगीकरण केलंय, रद्द केलेला GR पुन्हा काढण्यात आलाय, आरक्षण संपवण्यात आलं, राम मंदिर मराठा आरक्षण आंदोलन चालू असताना संपूर्ण खाजगीकरण करून टाकलं आहे, तरुणांनो घ्या रामाचं नाव आणि जावा पोतडी गुंडाळून वनवासाला, असा मजकूर असलेली पोस्ट टाकण्यात आली आहे. आरोपीनं केलेल्या सदर पोस्टमध्ये विनाकारण घ्या रामाचं नाव आणि जावा पोतडी गुंडाळून वनवासाला असा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे सुविचार या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असलेल्या हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या घटनेमुळे तांदुळवाडी परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेचा निषेध व्यक्त करत अनेक तरुणांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि आरोपीवरती फिर्याद दाखल करण्याची मागणी केली. अमोल चंद्रभान पेरणे या तरुणाच्या फिर्यादीवरनं आरोपी आयुब लालखान पठाण याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.